आंबेल कधी खावाडला नाही आंबेल कायला खावाडा तर तेत्रीस पोटी देवाला खावाडायचा कारण कायला एक जपाला घोडा तर तेत्रीस कोटी देवला घोडायचा समज जा एटला माटे आपला उत्तम उत्तम मनुष्य एक चोर्या ते लाख येऊन फिरे मानव अवतार मिळणार का नाही आणि हवे पासून अवतार जास्त असते मिळेल ते काय तुम्ही आम्हाला सांगितलं एटला माटले आपली मावली काय सांगा होती અને મોક્ષ મૂલમ ગુરુ કૃપા મોક્ષ જોડે જોડે ભજન કરવું ગમે તે વસ્તુ आत्माला मोक्ष कधी मिळणार नाही सद्गुरु आशीर्वाद मिळेल तो आपले मोक्षला आत्माला मोक्ष मिळू शकतो एटला माझ्या मानवला काय सांगेला त्या मनुष्य यो संत ना सरणे लाग आज दिनेश भाई दिनेश भाई हां ग्रुप ना काय नाव नंदी ग्रुप वास्ता ये नंदी ग्रुप वास्ता कतलो सरस

Thank <laughs> you. पर्यंत जे काही बोलू नाव जी काही का माने सद्गुरु सचिदान केल्यानंदी मावळी जेला कृपा आशीर्वादाने माय बापान जी काही दोन शब्द बोलू नाव ते त्यांनी बोलाल हा माने बोलणे અને જ્યારે માય બાપા કે મને માય બાપ સમાન હશે અને માની કાય ચૂક કરી હોય તમારો માફ કરજો માફ અને આતા લગભગ મારા માટે આપણે માય બાપા નો રજા લેવું